शैक्षणिक, सामाजिक स्तरावर मनापासून सेवा देणारे उद्योजक पराग शहा यांची अल्पसंख्याक समुदायाच्या समस्या निवारणासाठी राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाच्या तज्ज्ञ सल्लागार समितीचे सदस्य म्हणून नामांकन करण्यात आले आहे. अल्पसंख्याक समाजाप्रती केलेल्या कामाची दखल घेऊन भारत सरकार अल्पसंख्याक वाणिज्य मंत्रालय राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग सदस्य धन्यकुमार जुनाप्पा गुंडे यांच्या शिफारसीने पराग शहा यांची ही नेमणूक झाली आहे. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाच्या धोरणात्मक निर्णयाद्वारे अल्पसंख्याक समाजास शिक्षण, सामाजिक सेवा मिळण्यास समस्या उद्भवू नये यासाठी पराग शहा यांचे मोठे योगदान ठरणार आहे. अल्पसंख्याक समुदाय आणि राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग यांच्यातील सेतू बनून अल्पसंख्याकांचे सर्वांगीण विकास कार्य पुढे नेण्यासाठी महत्त्वपूर्ण जबाबदारी पराग शहा यांच्यावर असणार आहे. या निवडीबद्दल विद्यमान खासदार प्रणिती शिंदे, वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी यांच्यासह जैन समुदायातील देशभरातील प्रतिष्ठानांकडून पराग शहा यांचे अभिनंदन होत आहे.